हाय फ्रेंड्स, मी Dr. Anand Khaunekar सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये एका नवीन विषयासह. त्याचं नाव आहे चाळीशी नंतर तुम्ही कोणकोणत्या टेस्ट केल्या पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचं आयुर्मान 90 ते 100 वर्षापर्यंत वाढवू शकता. हो, निश्चितच. तर आज जाणून घेऊया ते कोणते पाच अवयव आहेत आणि त्या कोणत्या पाच टेस्ट आहेत. हे पाच ऑर्गन्स कोणते आहेत? तर पहिला ऑर्गन्स आहे ब्रेन, मेंदू. दुसरा आहे हार्ट, तिसरा आहे लिव्हर, चौथा आहे किडनी, पाचवा आपण त्याला रूढार्थाने ऑर्गन्स नाही म्हणणार, पण तो आपला कणा आहे, त्याला म्हणतात स्पाईन, पाठीचा मणका. पाच टेस्ट सांगणार आहे, त्या जर तुम्ही नियमितपणे करताय तर डेफिनेटली तुम्ही तुमच्या शरीरातील चेंजेसविषयी, बदलांविषयी जाणू शकता आणि तुमच्या ऑर्गन्सना डॅमेजपासून वाचवू शकता. तर पहिली टेस्ट मी तुम्हाला सांगतोय ती आहे बेसिक टेस्ट, त्याला म्हणतात CBC, complete blood count. Complete blood count म्हणजे तुमच्या शरीरामध्ये लाल रक्तपेशी, सफेद रक्तपेशी, RBC, WBC, platelet count आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण तुम्हाला दाखवतं. आणि हे दाखवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जर काही आढळून आलं बेसिकमध्ये तर तुम्हाला पुढच्या टेस्ट करण्यासाठी सोपं जातं. तर बेसिक CBC ही पहिली टेस्ट आहे. दुसरी टेस्ट आहे USG whole abdomen, त्याला आपण अल्ट्रासोनोग्राफी सुद्धा म्हणतो. पोटाच्या सोनोग्राफीमध्ये तुम्हाला काय समजतं? तर पोटाच्या सोनोग्राफीमध्ये तुम्हाला तुमच्या लिव्हरची कंडिशन समजते, पित्ताशयाची कंडिशन समजते, पँक्रियाज म्हणजे स्वादुपिंडाची कंडिशन समजते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा ऑर्गन्स म्हणजे किडनी, त्याची कार्यक्षमता समजते. मूत्रपिंड, मूत्राशय आणि मूत्रनलिका या तिन्ही पार्टबद्दल तुम्हाला त्यामध्ये माहिती समजते. चाळीसी नंतर 2 वर्षातून तरी एकदा तुम्ही सोनोग्राफी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जर समजा तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास असेल. लिव्हर हा आपल्या शरीरातील सगळ्यात महत्त्वाचा ऑर्गन्स आहे. तुमच्या शरीरातील पूर्ण चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम त्यावर अवलंबून असतं. ते गेट आहे, आपल्या शरीराचं प्रवेशद्वार आहे. जर प्रवेशद्वारच नीट नसेल, तुमचं शरीर नीट राहू शकणार नाही. लिव्हरला सूज असेल तर grade 1, grade 2, grade 3. जर तुम्हाला हे अगोदरच कळलं की माझ्या शरीरामध्ये लिव्हरमध्ये चेंजेस होत आहेत, तर त्या दृष्टीने तुम्ही उपाययोजना करू शकता आणि तुम्ही तुमचं आयुर्मान वाढवू शकता. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची टेस्ट आहे ती म्हणजे HbA1c, glycated haemoglobin, HbA1c. तुमच्या शरीरात जर दीर्घकाळ साखर असेल तर त्या साखरेमुळे तुमच्या शरीरावर जे दुष्परिणाम झालेले आहेत, लाल रक्तपेशींचे जे स्ट्रक्चर चेंज झाले, ते तुम्हाला HbA1cमध्ये दाखवतं आणि त्याद्वारे त्याच्या रेंजद्वारे तुम्ही ठरवू शकता की तुमच्या शरीरातील जे महत्त्वाचे चार ऑर्गन्स आहेत, डोळे, किडनी, लिव्हर आणि त्वचा, यावर काय काय परिणाम होतात, याचे संभाव्य धोके तुम्ही HbA1द्वारे जाणू शकता. तसंच HbA1c ही तुम्हाला पुढे होणारा डायबिटीस, म्हणजे आज तुम्हाला डायबिटीस नाही आहे पण पुढे होण्याचे चान्सेस आहेत की नाही, तुम्ही प्री डायबिटिक फेजमध्ये आहात की नाही हे सुद्धा दाखवते. जवळजवळ 3.5 महिन्याचा तुमचा लेखाजोखा सगळा दाखवला जातो. ही तपासणी 40 नंतर मस्ट आहे. तुम्हाला डायबिटीज असेल नसेल तरीसुद्धा तुम्ही करणं गरजेचं आहे, कारण त्याद्वारे तुम्ही 4 महत्त्वाच्या ऑर्गन्सना वाचवू शकता. चौथी सगळ्यात महत्त्वाची टेस्ट आहे ती म्हणजे हार्टच्या संबंधित CT coronary angiography. ज्या वेळेला तुम्हाला ब्लॉकेजेस मिळतात तेव्हा डॉक्टर सांगतात की अँजिओग्राफी करा आणि त्यानंतर उशीर झालेला असतो, कारण 70% वर ब्लॉकेज असल्यानंतरच तुम्हाला तो त्रास जाणवायला लागतो. ज्या वेळेला 20, 30, 40, 50% ब्लॉकेजेस असतात त्यावेळेला तुम्हाला एवढा त्रास जाणवत नाही आणि त्यामुळे तुम्ही त्याकडे लक्ष करता. जर CT coronary angiography केली असाल तर त्यामध्ये तुमचे 20, 30, 40% ब्लॉकेजेस सुद्धा दिसायला सुरुवात होते आणि त्याद्वारे तुम्ही आगामी तुमचे येणारे सगळे संभाव्य धोके टाळू शकता. त्यामुळे CT coronary angiography ही 40 नंतर तुम्ही वर्षातून नाही जमलं तर ॲटलिस्ट 2 ते 3 वर्षातून तरी एकदा करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं आयुर्मान 90 ते 100 वर्षापर्यंत वाढवू शकता. कारण कोणताही हार्ट अटॅक हा अचानक येत नसतो, त्याच्या पाठीमागे बऱ्याच दिवसाची प्रोसेस चालू असते आणि ती प्रोसेस तुम्हाला न समजल्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक आलेला असतो. आणि तेच जर तुम्ही ह्या टेस्ट अगोदर केलात तर तुम्हाला हे समजतं की माझ्या शरीरामध्ये त्यावेळेला 20%, 30% ब्लॉकेज हळूहळू वाढत जाऊन ते 70%, 80, 90% गेले. जर तुम्ही 40मध्ये CT coronary angiography करताय तर तुम्हाला हे अगोदरच समजतं की पुढे जाऊन मला हा धोका होणार आहे, तर त्या दृष्टीने उपाययोजना, त्या दृष्टीने ट्रीटमेंट तुम्ही करून तुमचं आयुर्मान वाढवू शकता. पाचवी सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात दुर्लक्षित म्हणजे निग्लेक्ट केलेली गोष्ट असेल ती म्हणजे स्पाईन. बरेच लोक जोपर्यंत कंबरेचं दुखणं वाढत नाही तोपर्यंत डॉक्टरकडे जात नाहीत. कंबर दुखते, हातापायामध्ये मुंग्या येतात, त्यानंतर संपूर्ण शरीराला बधिरपणा येतो, हातापायाचे सांधे भयंकर प्रमाणात दुखतात, जॉईंट्स दुखतात आणि त्यामुळे वाकायला मिळत नाही, उठायला मिळत नाही. अशा कंडिशनमध्ये लोक डॉक्टरकडे जाऊन म्हणतात की आमच्या आता कंबर भरपूर दुखते, आम्हाला काहीतरी औषध गोळ्या द्या. जर तुम्ही तुमच्या होल स्पाईनचा म्हणजे पूर्ण मणक्याचा ॲपिलॅटरल, अँटेरियर आणि लॅटरल साईडचा म्हणजे एक समोरून आणि एक साईडने एक्सरे जर काढला तर तुम्हाला तुमच्या मणक्यामधील डिसऑर्डरबद्दल माहिती मिळू शकते. त्यामध्ये तुमच्या मणक्याची गादी सरकली असेल, तुमच्या मणक्यामध्ये झीज झाली असेल, त्याच्यामध्ये गॅप असेल, तुमची नस कुठेतरी दाबली गेली असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राथमिक स्वरूपात समजण्यास मदत होते, जेणेकरून तुम्ही नंतर ॲडव्हान्स टेस्ट करून त्याचं निश्चित निदान करू शकता आणि त्याद्वारे त्यावर उपाययोजना करून तुम्ही तुमचं आयुर्मान वाढवू शकता. 40 नंतर 2 ते 3 वर्षात किमान एकदा जरी करताय तरी सुद्धा तुम्ही तुमच्या शरीरातील ऑर्गन्सबद्दल, तुमच्या शरीरातील अवयवांबद्दल जाणून घेऊ शकता आणि त्यामुळे तुम्ही तुमचे संभाव्य धोके टाळून तुमचं आयुर्मान वाढवू शकता.
तुम्हाला जर माझे वैद्यकीय माहितीपूर्ण व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या Dr. Anand Bhau या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंद सोबत आनंदी राहा. भेटूया पुढील भागामध्ये.